नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
महाराष्ट्र राज्य विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉ. सुरेशभाऊ दगडू खाडे यांचा प्रचार अंतिम चरणात पोहोचला आहे. मिरज शहर व मिरज ग्रामीण भागात महायुतीची प्रचार यंत्रणा मोठ्या संख्येने कार्यरत झाली असून ग्रामीण भागातील महायुतीचे कार्यकर्ते व ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी यांचा सहभाग उल्लेखनीय आहे. मतदारसंघामध्ये एक उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. सुरेशभाऊ खाडेंच्या रूपाने सर्वांना सोबत घेऊन काम करणारा लोकप्रतिनिधी मिळाला आहे, असे सर्वांची भावना जनमानसात दिसत आहे. मतदारसंघामधील नेटके नियोजन, जनसंपर्क, महायुती सरकारच्या विविध लाभकारी योजनांमुळे ही निवडणूक महायुती उमेदवार सुरेशभाऊ खाडे हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा आत्मविश्वास जनतेत दिसून येत आहे. मिरज ग्रामीण भागातील निलजी बामणी, बोलवाड, व्यंकोचीवाडी, पायापाचीवाडी, एरंडोली या गावामध्ये डॉ. सुरेशभाऊ खाडे यांचा प्रचार दौरा पार पडला. या भागात प्रचार दौऱ्यादरम्यान नागरिकांचा सहभाग, मिळालेला प्रतिसाद अगदी उत्साही होता. गावातील महिला भगिनींनी औक्षण करून भाऊंना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना ते म्हणाले की महायुती सरकारने आजवर महाराष्ट्रामध्ये लोककल्याणकारी योजना आणल्या, त्यामुळे नागरिकांना या योजनांचा फायदा खूप झाला आहे. शेतकऱ्यांच्यासाठी केंद्राप्रमाणे नमो शेतकरी सन्मान योजना तसेच पीक विमा, वीज बिलात सवलत देण्यात आली आहे. महिला भगिनींच्यासाठी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी, ST प्रवासामध्ये सवलत अशा योजना राबविल्यामुळे महिला सक्षमीकरण होण्यास लाभ होत आहे. वृद्धापकाळामध्ये पेन्शनधारकांच्या पेन्शन रकमेत वाढ करण्यात आली असून बांधकाम कामगारांच्यासाठी विविध योजना आणून त्याचा लाभ तळागाळातील बांधकाम कामगारांना मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहिलो. मिरज विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताना लोकहितासाठी जे करता येईल त्यासाठी माझे सर्वोपरी प्रयत्न केले आहेत. मिरज शहर असो वा मिरज ग्रामीण भाग, सगळ्या ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणात विकासकामे केली आहेत. शासनाच्या विविध योजनांचा पाठपुरावा करून त्यांचा मिरज मतदारसंघातील नागरिकांना लाभ देण्याचा प्रयत्न केला आहे. या गावचा विकास करताना दुजाभाव न करता सर्वांच्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला आहे. या गावच्या लोकांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास माझ्यासाठी अमूल्य आहे. आपल्या सर्वांची अशीच सेवा घडावी म्हणून या निवडणुकीत मला आपले आशीर्वाद द्यावेत. यावेळी निलजी बामणी, बोलवाड, व्यंकोचीवाडी, पायाप्पाचीवाडी, एरंडोली भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. LOKSANDESH NEWS report.